स्वप्न नसतं, राजकारणामध्ये प्रक्रिया असते. संघटनेचं राजकारण मी केलं. लहानपणा लहानपणी आम्ही नागपूरच्या अधिवेशनाला यायचो. माझे मामा बाळासाहेब थोरात आम्हाला अधिवेशनाच्या वेळेस घेऊन यायचे. मग शनिवार रविवार आम्ही ताडोबाला जायचो किंवा आनंदवनला बाबा आमटेंच्या आश्रमामध्ये जायचो. नाही, पहिल्या वेळेस ज्यावेळेस मी मुंबईला अधिवेशन माझं झालं तेव्हा पण बेंच पार्टनर कोणी नव्हता आणि आजही मला इथे नागपूरलाही बेंच पार्टनर नाही आहे. नाही, निश्चितच वाईट वाटतं, चीडही येते, वाईटही वाटतं की जे मूळ मुद्दे आहेत ते मुद्दे भरकटून आपण कुठंतरी दुसऱ्याच मुद्द्यांकडे जातोय की काय अशी परिस्थिती निर्माण होते. पण प्रामुख्याने नाव घ्यावं लागेल ते विलासराव देशमुख साहेबांचं की कशा पद्धतीने ते लोकनेता झालेत, शरद पवार साहेबांचं की त्यांची दीर्घकाळ दोन्ही सभागृहामध्ये त्यांनी काम करण्याची त्यांना संधी मिळाली. मला असं वाटतं की हे दोन लोकं अशी आहेत की ज्यांचं नाव आज घेतलं पाहिजे.
आमदार सत्यजित तांबे माझ्यासोबत आहेत आणि विशेष गोष्ट म्हणजे त्यांचं हे पहिलंच अधिवेशन आहे, त्यातही हिवाळी अधिवेशनापासून हिवाळी अधिवेशन त्यांचं पहिलं आहे. काय वाटतं, काय सांगाल तुमचा पहिला अनुभव, तेही नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाचा एक आमदार म्हणून?
आनंद आहे. आजपर्यंत नागपूरला कायमच माझं येणं जाणं संघटनेच्या कामाच्या निमित्ताने किंवा वेगवेगळ्या कामाच्या निमित्ताने राहिलेलं आहे आणि हिवाळी अधिवेशन देखील लहानपणापासून आम्ही पाहत आलेलो आहे. आज पहिल्यांदा इथे आमदार म्हणून येणं याच्यातून एक हे अधिवेशन या नागपूरला का सुरू झालं असेल किंवा नागपूर करारामध्ये ह्याची तरतूद का केली असेल याचा एक वेगळा अनुभव मला असं वाटतं की मला मिळतोय की वैदर्भीय जनतेला ज्या पद्धतीचा न्याय मिळाला पाहिजे ती न्याय देण्याच्या भूमिकेतून जे अधिवेशन इथं सुरू झालं त्याचा एक वेगळा अनुभव मला मिळतो आहे.
असं कधी वाटलं तुम्हाला, कधी असं वाटलं होतं का की तुम्ही आमदार म्हणून या विधिमंडळ परिसरामध्ये येणार आहात किंवा असं कधी स्वप्न पाहिलं होतं का?
स्वप्न नसतं, राजकारणामध्ये प्रक्रिया असते. संघटनेचं राजकारण मी केलं, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य म्हणून दहा वर्ष काम केलं आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की जसं जसं आपण राजकारणामध्ये समाजकारणामध्ये पुढे जात असतो तशा तशा नवनवीन जबाबदाऱ्या आपल्याला मिळत असतात. त्यामुळे मला खात्री होतीच की आज नाही तर उद्या आपल्याला ही जबाबदारी पार पाडावं लागणारच आहे. ह्या ह्या गोष्टीला मी पदाची प्रतिष्ठा मानण्यापेक्षा जबाबदारी म्हणून पाहतो.
पहिल्यांदा तुम्ही विधिमंडळ सभागृह कधी पाहिलं होतं? कोण कोण सोबत होतं तुमच्या? तो तो दिवस आठवतो का तुम्हाला?
लहानपणा लहानपणी आम्ही नागपूरच्या अधिवेशनाला यायचो. माझे मामा बाळासाहेब थोरात आम्हाला अधिवेशनाच्या वेळेस घेऊन यायचे. मग शनिवार रविवार आम्ही ताडोबाला जायचो किंवा आनंदवनला बाबा आमटेंच्या आश्रमामध्ये जायचो किंवा असे जे बाकी जे सेवाग्रामच्या आश्रमाला जायचो, विनोबा भावेंच्या आश्रमाला आश्रमामध्ये भेट द्यायचो. तर अशा जुन्या आठवणी या अधिवेशनाच्या आहेत. त्याच्यामुळं तसं पाहिलं तर नागपूरचं अधिवेशन हे पहिल्यांदा मी आमच्या मामांसोबतच पाहिलेलं आहे.
अधिवेशन म्हटलं की बेंचवर बसण्याच्या व्यवस्थेपासून आपला बेंच पार्टनर कोण असतो, तिथे वरिष्ठ हे मार्गदर्शन करत असतात ज्युनियर आमदारांना. तसं तुमचा बेंच पार्टनर कोण होता? तुम्हाला पहिल्या भाषणाच्या वेळेस कोणी असं मार्गदर्शन केलं होतं? म्हणजे घरून मामाने केलं होतं की वडिलांनी केलं होतं, असं काय?
नाही, पहिल्या वेळेस ज्यावेळेस मी मुंबईला अधिवेशन माझं झालं तेव्हा पण बेंच पार्टनर कोणी नव्हता आणि आजही मला इथे नागपूरलाही बेंच पार्टनर नाही आहे. त्याचं कारण मी अपक्ष असल्यामुळे माझी स्वतंत्र बसायची व्यवस्था आहे आणि त्यामुळं बेंच पार्टनर नाही आहे. परंतु निश्चितच माझे वडील आहेत डॉक्टर सुधीर तांबे, यांनी तीन टर्म या सभागृहामध्ये काम केलेलं आहे. त्याचबरोबर माझे मामा आहेत, त्यांच्या आठ टर्म विधानसभेमध्ये झालेले आहेत, त्यांचं मार्गदर्शन आहे. आणि माझे अनेक मित्र, मैत्रिणी, मार्गदर्शक, नातेवाईक हे सहकारी, माझे चळवळीतले सहकारी, युवक काँग्रेसमधले सहकारी, हे सगळे या सभागृहात असल्यामुळे अनेक लोकांचं मला मार्गदर्शन मिळत असतं.
अनेकदा म्हणजे तुमचे आजोबा सुद्धा आमदार म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे, सरकार सहकार क्षेत्रामध्ये मोठं त्यांचं काम आहे. बाळासाहेब थोरात तुमचे मामा यांचा पंच्याऐंशी पासून ते आमदार आहेत, वडील तुमचे आमदार होते. घरातून अशा या दोन्ही तिन्ही व्यक्तिमत्वापैकी असा कुणाचा तुमच्यावर जास्त प्रभाव आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, सगळ्यांचा, तिघांचाही कमी जास्त प्रमाणात प्रभाव आहे. माझे आजोबा स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरात यांचा जास्त प्रभाव माझ्यावर आहे, कारण त्यांनी कायमच एक भूमिका आणि निष्ठेने ती भूमिका पार पाडण्याची त्यांची कायम आग्रह असायचा, त्याच्यामुळे त्यांचा प्रभाव आहे. त्याचबरोबर मामांचाही प्रभाव आहे, वडिलांचाही आहे, आईचाही आहे. माझ्या मामांचं जे पद्धतीचं लोकांशी वागणं बोलणं आहे, माझ्या वडिलांचं ज्या पद्धतीने जनसंपर्क आहे, माझ्या आईचे जसे आमच्या तालुक्यात घर घरोघरी संबंध आहेत, तर हे जे मला असं वाटतं की सगळं मला परिवारातून मिळालेलं आहे, तो सगळ्यांचाच थोडा बहुत प्रम प्रभाव माझ्यावर आहे असं मला वाटतं.
आमदार झाल्यानंतर मामांनी तुम्हाला मार्गदर्शनच केलं असेल की हे कामकाज कसं असतं ते असतं. ज्या प्रकारे तुम्ही निवडणूक लढवली, अपक्ष म्हणून लढवली, तुम्ही तुमच्या हिमतीवर निवडून आला ख असं म्हणलं काही वावगं नाही आहे. त्यानंतर मामाशी संबंध तुमचे कसे होते? मामांनी तुम्हाला बोलवून मार्गदर्शन केलं का की असं काम असतं, हे असं अशा अशा प्रकारे, किंवा तुम्ही त्यांच्याकडे गेला होता?
नाही, मीही त्यांच्याकडे जात असतो, तेही मला मार्गदर्शन करत असतात. राजकारण राजकारणाच्या जागेवर असतं, परंतु मिळालेल्या संधीमध्येच कसं काम केलं पाहिजे, चांगलं काम काय करायचं, कोणते मुद्दे मांडायचे, प्रश्न कसे मांडायचे, यावेळेस यावर मार्गदर्शन मला त्यांचं मिळतच असतं आणि ते मी घेण्याचा प्रयत्न कायम सातत्याने करत असतो. त्यांच्याकडूनच काय तर मी इतरही जे ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, सगळ्यांकडून मी मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न करत असतो.
आता तुम्हाला या सभागृहाच्या परिसरामध्ये अनेक काँग्रेसचे नेते दिसतात, तुम्ही त्यांना पाहता त्यावेळेस तुमच्या मनात काय विचार असतो? तुमचं त्यांच्याशी इंटरॅक्शन कसं होतं, कशा प्रकारे होतं नेमकं?
हे वर्षानुवर्ष माझे आणि त्यांचे संबंध आहे, ते सगळे माझ्या घरातले लोक आहेत. त्याच्यामुळं मला कुणी असा नेता किंवा कार्यकर्ता भेटला तर मला घरचा माणूस भेटल्याचाच आनंद असतो की आपल्यातलेच आहेत आणि आम्ही सोबत काम केलेले, संघर्ष सोबत केलेला आहे. त्याच्यामुळं अशी वेगळेपणाची काही भावना त्याच्यामध्ये नाही.
परवा दिवशी अशोकराव चव्हाण साहेब पण तुम्हाला बोलले, काय सत्यजित आता तू आवाज देत नाही आम्हाला, हे असं एक आता तो एक व्हिडिओ व्हायरल होतोय तुमचा.
नाही, ते मिश्किल टिप्पणी होत्या, जरा मजेचा भाग असतो तो, बाकी काही नाही.
मजेचा भाग आहे. मात्र हे नागपूर अधिवेशन हे ना प्रामुख्याने विदर्भाच्या प्रश्नासाठी ही या ठिकाणी आलेलं आहे आणि याच्यावर चर्चा होत असते. मात्र आताचं जे कामकाज पाहिलं तर याच्यात असं काहीच दिसत नाही. तुम्ही पहिल्यांदाच आमदार झालेला आहात आणि नागपूरचं हिवाळी अधिवेशन आहे, विदर्भाच्या प्रश्नाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, प्रामुख्याने मला असं वाटतं की हे जे अधिवेशनाची सुरुवात झाली नागपूर करारामध्ये, मला असं वाटतं की त्याचं प्रमुख कारण वैदर्भीय जनतेला न्याय देण्याची भूमिका आणि महाराष्ट्रामध्ये ते ज्यावेळेस आले त्यावेळेस महाराष्ट्राच्या मुख्य प्रवाहामध्ये ते मुद्दे कसे आणता येतील या दृष्टीने काम करण्याचा प्रयत्न मला असं वाटतं या अधिवेशनातून होत असतो. मी प्रामुख्याने एक तीन चार मुद्दे विदर्भाच्या संबंधातले या अधिवेशनामध्ये मांडतो आहे. एक म्हणजे जो विकासाचा असमतोल आहे, आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये पहिले दहा जिल्हे जे आहेत ते अत्यंत श्रीमंत जिल्हे झालेले आहेत, तर शेवटचे जे दहा जिल्हे आहेत ते त्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे, ज्याच्यामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांचा देखील सहभाग आहे. म्हणजे गडचिरोलीसारखा असेल, नंदुरबारसारखा जिल्हा असेल, जिथं जी डी पी अत्यंत कमी आहे, आणि दुसऱ्या बाजूला मुंबईसारखे, पुण्यासारखे जिल्हे आहेत की जिथं सगळा विकास एकाच ठिकाणी केंद्रित केंद्रित झालेला आहे. तर हा विकासाचा असमतोल करण्यासाठी केळकर समिती राज्य शासनाने नेमली होती. त्या केळकर समितीने काही अहवाल दिलेला आहे, त्याचा अहवाल स्वीकारला गेला पाहिजे. वैधानिक महामंडळ जे आहेत, विदर्भ वैधानिक महामंडळ असेल, उर्वरित महाराष्ट्र वैधानिक महामंडळ असेल, यांची पुन्हा स्थापना झाली पाहिजे. ह्या प्रमुख मागणीचा मी याच्यामध्ये मागणी करणार आहे. त्याचबरोबर गडचिरोली असेल किंवा चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, इथले जे वेगवेगळे विषय आहेत हे विषय मांडण्याचा मी प्रयत्न या अधिवेशनामध्ये करतो आहे.
खरं म्हणजे सत्यजित तांबेंकडे बघितलं अवघ्या महाराष्ट्रातील युवा हे इन्स्पायर होत असतात, तुमच्याकडे एक आश्वासक राजकारणातला चेहरा म्हणून पाहिलं जातं. आता तुम्ही पदवीधर मतदारसंघामधून निवडून आलात, पदवीधरांसाठी काय तुमच्या विचाराधीन की केलं पाहिजे आपण प्राधान्याने?
मला असं वाटतं की पदवीधरांना सगळ्यात महत्त्वाची जी गरज आहे ती म्हणजे आज त्यांच्या हाताला काम देणं. त्यांनी जे शिक्षण घेतलेलं आहे, त्यांना जो अनुभव मिळालेला आहे त्याला न्याय देणं, त्यांना शिक्षणामध्ये कुठल्या अडचणी निर्माण होणार नाही आणि शिक्षण झाल्यानंतर त्यांच्या हाताला काम मिळेल, या दोन्हीची व्यवस्था करणं सरकारची जबाबदारी आहे. आणि त्याच्यामध्ये जे जे मुद्दे मला मांडता येतील, मग ते स्पर्धा परीक्षांचे असतील, ते खाजगी संस्थांचे असतील, ते फीचे मुद्दे असतील किंवा त्या शिक्षणानंतरचे जे मुद्दे नोकरीचे मुद्दे असतील, हे सगळे मुद्दे मांडण्याचा मी प्रयत्न या अधिवेशनामध्ये करतो आहे.
सध्या जे महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून जे वातावरण रंगलेलं आहे आणि जे नेते मंडळी एकमेकावर जी टीका टिप्पणी करतायत, म्हणजे जाती जातीवरून हे सगळं विभागलं गेलेलं आहे आज महाराष्ट्र, हे सगळं चित्र चित्र पाहून, राजकारणी पाहून तुम्हाला चीड येते का?
नाही, निश्चितच वाईट वाटतं, चीडही येते, वाईटही वाटतं की जे मूळ मुद्दे आहेत ते मुद्दे भरकटून आपण कुठंतरी दुसऱ्याच मुद्द्यांकडे जातोय की काय अशी परिस्थिती निर्माण होते. ज्या आमच्या युवका मित्राच्या मैत्रिणीच्या हाताला काम नाही, त्यांच्या हाताला काम देण्याच्या ऐवजी त्यांना कुठंतरी वेगळ्याच विचारांमध्ये अडकवलं जातं आहे की काय, त्यांना भरकटवलं जातं आहे की काय, ही शंका मनामध्ये येते. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जो खऱ्या अर्थाने पुरोगामी महाराष्ट्राचा विचार करतो, जो शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर, गांधी नेहरूंच्या विचारावर काम करण्याचा त्यांनी आजपर्यंत प्रयत्न केला आहे, माझ्यासारख्याला या सगळ्या गोष्टीचं फार वाईट वाटतं.
हे विधिमंडळ, या विधिमंडळामध्ये अनेक दिग्गज मंडळींनी आपल्या महाराष्ट्राचा कारभार हाकलेला आहे. या विधिमंडळाकडे पाहून तुम्हाला अशी कुणाची आठवण येते प्रामुख्याने की ज्याला तुम्ही आदर्श पण मानता आणि त्यांना तुम्ही फॉलो पण करता राजकारणात?
मला तर अनेक लोक माझ्या डोळ्यासमोर येतात ज्यांनी विधान परिषदेमध्ये चांगलं काम केले, विधानसभेत काम केले, पण प्रामुख्याने नाव घ्यावं लागेल ते विलासराव देशमुख साहेबांचं की कशा पद्धतीने ते लोकनेता झालेत, शरद पवार साहेबांचं की त्यांची दीर्घकाळ दोन्ही सभागृहामध्ये त्यांनी काम करण्याची त्यांना संधी मिळाली. मला असं वाटतं की हे दोन लोकं अशी आहेत की ज्यांचं नाव आज घेतलं पाहिजे. गोपीनाथ मुंडेंसारखा माणूस ज्यांनी संघर्षातून खऱ्या अर्थाने संघटना उभी करण्याचं काम केलं आणि सभागृहामध्येही आणि रस्त्यावरही संघटना मजबूत करण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं. त्याचबरोबर नितीन गडकरी साहेबांसारखं एक नाव मला घेतलं पाहिजे की ज्यांनी या ठिकाणी विधान परिषदेमध्ये इतके वर्ष काम केलं आणि नंतर आज आपण पाहतो की देशपातळीवर कशा पद्धतीने त्यांचं काम चाललेलं आहे. तर असे अनेक लोक आहेत की ज्यांचे नावं घेतले पाहिजे की ज्यांचं कारकीर्द बघून खऱ्या अर्थाने आमच्यासारखे तरुण प्रेरित होत असतात.
सत्यजित तांबेंना आता एक काल्पनिकच आहे, एक मंत्री, कॅबिनेट मंत्रिपदाचा तुम्हाला दर्जा मिळाला, मंत्रिपद मिळालं, किंवा त्यापेक्षा पुढे जाऊन मी म्हणेल की मुख्यमंत्री जर तुम्हाला तुम्ही झाला तर तुमच्या पुढे काय व्हिजन असेल महाराष्ट्रासाठी?
नाही, एवढंच एक विजन असेल की शिक्षण आणि आरोग्य हे दोन जे मूळ मुद्दे आहेत ह्याच्यावर काम करावं लागेल. महाराष्ट्र शिक्षणामध्ये आणि आरोग्यामध्ये नंबर एकचं राज्य असलं पाहिजे. उद्योग व्यवसायांमध्ये महाराष्ट्र एक नंबरचं असलं पाहिजे. सगळ्यात जास्त उद्योगधंदे महाराष्ट्रात आले पाहिजे. ते महाराष्ट्रात येत असताना ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये समान पद्धतीने गेले पाहिजे, जेणेकरून आमच्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या युवकाच्या हाताला समान पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे. त्याला नोकरीसाठी पुण्या, मुंबई, औरंगाबादला जाण्याची आवश्यकता वाट वाटली नाही पाहिजे. त्याला त्याच्या गावामध्ये काम मिळण्याची सोय उपलब्ध झाली पाहिजे. हे सगळं विजन घेऊन निश्चितपणाने ज्यावेळेस संधी मिळेल त्यावेळेस मी काम करेल.
निश्चितच नागपूरमध्ये आहे, हिवाळा आहे, अनेक वर्षापासून हे हे जे अधिवेशन असतं याला अनेक मंत्री असतील, आमदार असतील, याला पिकनिक म्हणून पाहतात, सहल म्हणून पाहतात. तुम्हाला तुम्ही या अधिवेशनाकडे काय म्हणून पाहता नेमकं?
नाही, मी या अधिवेशनाकडं मुख्यतः एक पहिली गोष्ट तर एक अधिवेशन ज्याच्यामध्ये प्रामुख्याने बजेटच्या पुरवण्या मागण्या, त्याच्यानंतर असलेले साधारणतः पावसाळ्यानंतरचे हे अधिवेशन असतं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांवरची जी काही परिस्थिती निर्माण झाली त्याची चर्चा करणे आणि त्याचबरोबर वैदर्भीय जनतेला कशा पद्धतीने न्याय देता येईल अशाच भूमिकेतून मी या अधिवेशनाकडे पाहत असतो.
शेवटचा प्रश्न, अ, नागपूरमध्ये सावजी मटण हे फार फेमस आहे, ते तुम्ही चाखणार आहात का आणि त्या व्यतिरिक्त तुमचा फिरण्याचा काय सत्यजित तांबेंचा प्लॅन आहे?
हे बघा, शनिवार रविवार होता तेव्हा मी वर्धेला गेलो, सेवाग्राम आश्रमामध्ये गेलो, त्याच्यानंतर चंद्रपूरला गेलो, आनंदवनमध्ये गेलो, आ आमटे परिवाराला भेटलो, त्याच्यानंतर मी गडचिरोलीला गेलो, तिथं सर्चमध्ये डॉक्टर अभय बंगांना भेटलो. त्याच्यामुळं मी शनिवार रविवार तर मी एकेका जिल्ह्यामध्ये जातो आहे आणि माझे जुने सहकारी, नवीन सहकारी यांना भेटण्याचा, जय हिंद लोक चळवळ जी आम्ही चालू केली आहे त्याच्यातले सहकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि इथे देखील सकाळ संध्याकाळ जे काही चांगल्या लोकांना भेटता येईल, माझे जे जुने मित्र आहेत, सहकारी आहेत, त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो. आणि खवय्या तर मी आहेच, त्याच्यामुळं सावजी असेल किंवा तर्री पोहा असेल किंवा श्यामजीचा तर्री पोहा असेल किंवा चेकर्स कोल्ड कॉफी असेल, असे अनेक मला इथले सगळे ठाव ठिकाणी माहिती आहेत की कुठं चांगलं जेवण मिळतं, कुठं चांगला नाश्ता मिळतो, तर सगळ्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
शेवटचा प्रश्न, मुलांना काय घेऊन जाणार आहे नागपूरवरून खास?
आता एक काळ असा होता की हिवाळी अधिवेशनात लोक संत्रा बर्फी घेऊन जायचे, परंतु आता संत्रा बर्फी बाराही महिने मिळते <laughs> आणि ती आता फक्त नागपूरलाच नाही तर हल्दीराम आता गल्लोगल्ली उघडलेलं आहे, त्याच्यामुळे संत्रा बर्फीचं तर काय त्यांना फार आता अप्रूप राहिलेलं नाही, परंतु चांगली संत्री घेऊन जाता आली तर ती घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल.
निश्चितच तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण आमच्याशी बोलला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.